डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली. बोधिसत्वाला कॅन्डल रॅली काढून भीम अनुयायांनी केले अभिवादन. तू उभा सूर्यापरी राहिली कुठे निशा, एवढे आम्हा कळे ही तुझी आहे दिशा, मायबापा घे उद्याच्या अंकुराची वंदना. आधुनिक भारताचे संविधान निर्माते भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून अभिवादन कॅन्डल रॅली काढण्यात आली. यावेळी बुद्ध विहारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पूर्णाकृती पुतळ्याला भीम अनुयायांनी व शहरात अनेक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. सकाळी दहा वाजता सामुदायिक बुद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी तालुक्यातील अनेक अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेर तालुक्यातील अनेक भीम कार्यकर्ते मुंबई येथील चैत्यभूमीवर जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थीचे दर्शन घेऊन महामानवाला त्या स्थळी अभिवादन केले. नेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्षांच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि शहरातील नागरिकांनी पुष्पहार अर्पण करून बोधिसत्वाला आदरांजली वाहिली. यावेळी भीम तरुण उत्साही मंडळ, सिद्धार्थ युवक मंडळ नेर, भारत मुक्ती मोर्चा उद्धव ठाकरे शिवसेना, महात्मा ज्योतिबा फुले स्मारक समितीचे नेर, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना शिंदे गट, अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही रॅली नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुल आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली. Navnath Daroi, the sting operation news, Ner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.